नमस्कार मंडळी, जय जगन्नाथ. मी जयंत पेंदे, हिंगणघाट, मॅजिक मित्र परिवाराकडून आपले सहर्ष स्वागत करीत आहे. श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज देवस्थान सावली वाघ हे हिंगणघाटवरून 12 किलोमीटर अंतरावर वसलेलं असून या गावामध्ये बाबाजी श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा आलेले होते आणि त्यांनी या एक रात्र मुक्काम केला आणि या गावाला असं आगळं वेगळं महत्त्व प्राप्त झालं. हे सावली वाघ जे गाव आहे त्या गावाला अतिशय येत्या काही दिवसापासून अतिशय महत्त्व प्राप्त झालेलं आहे. हे गाव नसून आता एक जगन्नाथ धाम म्हणून या गावाला ओळख पटलेली आहे. तर गेल्या काही वर्षापासून इथे छोटासा काला होत होता. तर या गावामधले संजूभाऊ पावडे यांना बाबाजीने स्वप्नामध्ये दृष्टांत देऊन या मंदिराची स्थापना करण्यास प्रवृत्त केलं. त्यानंतर संजूभाऊ पावडे यांनी या मंदिराला 2 एकर जमीन दान देऊन या मंदिराची स्थापना उभारण्यात आली. हे मंदिर अतिशय सुंदर आणि रोडच्या लगेच, गावाच्या जवळ आणि संपूर्ण आनंददायी परिसरामध्ये वसलेलं आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं की या मंदिरात जो कोणी भक्त येतो आहे, जे काही मनोकामना घेऊन येते आहे, ते त्याची लवकरात लवकर पूर्ण होते आहे. त्याच्यामुळे सर्व भक्तगणांना या मंदिरावर अतिशय विश्वास जडत चाललेला आहे. दिवसेंदिवस भक्तगणाची प्रचंड गर्दी इथे होत आहे. मॅजिक मित्र परिवार हिंगणघाट तर्फे 2019 पासून इथे भव्य महाप्रसाद कार्यक्रम या माध्यमातून श्री सद्गुरू जगन्नाथ माऊली मित्र परिवार सावली वाघ हे पण या ग्रुपला जुळलेले आहेत. तर हा कार्यक्रम पूर्वी छोटासा असायचा, पण आता त्याला वेगळं दिव्य आणि भव्य स्वरूप प्राप्त झालेलं आहे. या परिसरातील पंचक्रोशीतील संपूर्ण खेडे विभागाला या कार्यक्रमाचं महत्त्व जाणवलेलं आहे. त्यानंतर इथे बाबाजीची दमणी पण आहेत. हे सुंदर असं मंदिर आहे. बाबाजीची दमणीकडे आता जाऊया आपण.
सद्गुरू जगन्नाथ बाबा सावली वाघ या पुण्यभूमीवर अवतरल्यानंतर गावकऱ्यांनी या दमनीची स्थापना केली आहे. ही दमनी सद्गुरू जगन्नाथ बाबाची म्हणून ओळखल्या जाते. या ठिकाणी श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा वास्तव्याला एक दिवसासाठी होते. त्यानंतर इथे श्री झोलबा बाबा व जिजामाता यांच्या फोटो. 1931ला रामनवमीला सद्गुरू जगन्नाथ बाबाचा जन्म झाला व जन्माच्या 12व्या दिवशी तीन दाढीधारी साधू त्यांच्या घरी येऊन सांगून गेले की हा बालक म्हणजे अवतारी पुरुष आहे, याचं नाव तुम्ही जगन्नाथ ठेवा. श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा 1931 साली जिजामाई म्हणजे ही यांची आई आहे, हिच्या पोटी जन्म घेतला. सद्गुरू श्री जगन्नाथ महाराज हे पूर्ण अवतारी पुरुष असून त्यांना तुम्ही शिवशंकराच्या रूपात म्हणाल ते शिवरूप होतेच. शिव म्हटले तर त्रिशूळ, साप, विंचू, इंगळी, नंदी ही सर्व शिवाची प्रतीके. बाबाच्या कार्याचा आढावा घेतला तर या सर्व प्रतीकाचा साक्षात्कार संबंध आहे. गुरु जगन्नाथ बाबा यांचे हे वडील आहेत, झोलबा बाबा. श्री सद्गुरू जगन्नाथ बाबाचं पूर्ण नाव जगन्नाथ झोलबाजी धानोरकर, राहणार भांदेवाडा, तहसील वणी, जिल्हा यवतमाळ येथील असून हे अवतारी पुरुष आहेत. सद्गुरू जगन्नाथ बाबा यांना मोटरसायकल किंवा गाडीचा प्रवास आवडत नसून ते दमणीचा प्रवास यांना आवडत होता आणि सदैव ते दमणीमध्ये प्रवास करत होते. त्यातलेच हे काही क्षण आहेत. श्री सद्गुरू जगन्नाथ महाराज जिथे जिथे वास्तव्यास राहायचे तिथे धुनी तयार करायची आणि त्या धुनीतून निघणारी जी राख आहे ती राख भक्तांना द्यायची आणि म्हणायची, घे उदी आणि होय सुदी. हे ते झाड आहेत, त्या झाडाखाली बाबाजी श्री सद्गुरू जगन्नाथ बाबा एक रात्र वास्तव्याला होते.
आणि हाच तो परिसर आहे. या परिसरामध्ये नुकताच 16 डिसेंबर 2024 रोज सोमवारला भव्य आणि दिव्य अशा कार्यक्रमाचे आयोजन मॅजिक मित्रपरिवार तसेच जय जगन्नाथ माऊली मित्रपरिवार सावली वाघ व श्री सद्गुरू जगन्नाथ देवस्थान सावली वाघ यांच्या अनुषंगाने हा कार्यक्रम पार पडलेला आहे. हेच ते शेत आहेत जे दान स्वरूपाने श्री संजूभाऊ पावडे हे आमच्यासमोर असून, जय जगन्नाथ, यांनी हे ते शेत संपूर्ण मंदिराला दान दिलेलं आहे.
जय जगन्नाथ.